नमस्कार. 2024ची लोकसभा निवडणूक जोरदारपणे सुरू आहे. 2024च्या निवडणुकीला कुठलाही मुद्दा नाही. बीजेपीचा 400 पारचा मुद्दा होता, तो पण नंतर ढेपाळला आणि महाविकास आघाडीचा लोकशाही वाचवा हा एक मुद्दा होता, तो पण संपला. आता फक्त एकमेकांवरती चिखलफेक करणे याच्या पलीकडे काही शिल्लक राहिलेलं नाही. म्हणजे या 2024च्या निवडणुकीमध्ये महागाई मुद्दा नाही, शिक्षण मुद्दा नाही, प्रचंड उकाडा आहे, हवामान बदल झालेला आहे हा मुद्दा नाही, वनीकरण मुद्दा नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या मुद्दा नाही, त्यानंतर शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मुद्दा नाही, झोपडपट्टी बकालपणा शहरांचा वाढलेला आहे मुद्दा नाही आणि कचरा मुद्दा नाही. महाराष्ट्रामध्ये खूप नद्या आहेत, त्या नद्या अत्यंत प्रदूषित येत आहेत, पण त्या नद्यांचे साफसफाईचा मुद्दा नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या करू नका किंवा शेतकऱ्यांनो आत्महत्या करू नका, मार्ग निघेल असा सांगणारा एकही नेता नाही आहे, लक्षात ठेवा. म्हणजे आता काय झालंय माहिती आहे का, की आता मुद्दे कुठले आहेत माहिती आहे का? दंगली घडवणे, धर्माच्या नावावरती राजकारण करणे, जातीपातीचं राजकारण करणे. नंतर हा मुद्दा एक येतो की वारसदार असं एक आहे. फोडा आणि जोडा ही नीती याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, सगळ्या सरकारी यंत्रणा हे राजकारण्यांच्या म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या हाताचं बाहुलं झालेले आहे. आणि नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे ते डझनभर सभा घेत आहे. आता नरेंद्र मोदींचा अजेंडा हिंदुत्व आहे का, हा एक मोठा प्रश्न आहे. तर नरेंद्र मोदींचा अजेंडा हिंदुत्व हा अजिबात नाही. राम मंदिर झालं, 370 हटवलं आणि 3 तलाक से हे मुद्दे किती महत्त्वाचे आहेत, शिवाय ते त्याच्यापासून हिंदू धर्माला काय फायदा आहे हा एक मुद्दा आहे वेगळाच आहे. पण हे जेवढे केवढे राजकारणी आहेत त्यांचा तुम्ही जर एक अभ्यास केला किंवा त्यांच्यावर तुम्ही एक अशी नजर फिरवली तर हे सगळे गुंड बदमाश बलात्कारी, खंडणी बहादर, टक्केवारी घेणारे, चोर, लबाड, लांडगे, लुच्चे आणि लफंगे सगळे अडाणी. यांच्याकडे फक्त एकच गुण आहे, प्रचंड खोटं बोलणे आणि दडपशाही. म्हणजे जनता त्यांना निवडून देते त्यावेळेस हे जनतेच्या पाया पडतात आणि 5 वर्ष जनता अक्षरशः रडकुंडीला येते आणि पुन्हा नव्याने स्वप्न विकायची, पुन्हा हे जनता ते स्वप्न विकत घेते आणि पुन्हा ते सत्तेमध्ये येतात. तर या देशाला राजकारण्यांची गरज नाही, तर ह्या देशाला समाजसेवा करणाऱ्यांची आणि समाजसुधारकांची गरज आहे. हा एक सरळ सरळ मुद्दा. दुसरा असा मुद्दा आहे की हे राजकारणी म्हणजे मतदारांचं प्रतिबिंब, मतदारांची छबी आणि मतदारांचा आरसा असतो. लक्षात ठेवा, मी फक्त मतदारच म्हणतोय. जवळजवळ 40 ते 50% जनता मतदान करत नाही. जी जनता मतदान करत नाही तेवढेच फक्त सत्यवादी लोक आहेत, लक्षात ठेवा. आणि जी जनता मतदान करते ती ज्या पद्धतीचा नेता निवडते, म्हणजे जनतेच्या लायकीप्रमाणे, मतदारांच्या लायकीप्रमाणे सरकार, शासन अस्तित्वामध्ये येत असते. उदाहरणार्थ जेवढे केवढे गुंड गुंडाळ भंगार भुंगार हे राजकारणी जे आलेत निवडून, जे येतात वारंवार निवडून, त्यांचा त्यामध्ये दोष नाही. तर जनता बलात्कारी आहे, मतदार, फक्त मतदार लक्षात ठेवा, मतदार बलात्कारी आहे, मतदार गुंड आहे, मतदार खंडणी बहादर आहे, मतदार वाळूचे तस्करी करणार आहे, मतदार दारूचे धंदे चालवतो, मतदारांनाच काहीतरी खोटं नाटक करायचे, मतदारांना लोकशाही मोडीत आणायचे, मतदारांना सगळे कायदे कानून पायदळी तुडवायचे आहेत. म्हणून त्या पद्धतीचे गुंडाळ लोकांना मतदाता निवडून देत असतो. त्यामुळं जनतेची जी लायकी आहे ना, जे लोकांची लायकी आहे ना मतदान करणारे, तर हे सगळे मतदान करणारे जे आहेत ना, ह्यांचे दुर्गुण त्या नेत्यामध्ये ठासून ठुसून भरलेले असतात.
त्यामुळे राजकारण्यांना दोष देण्यामध्ये काही अर्थ नाही, कारण सगळं मतदार लोकांच्या हातामध्ये आहे, कुणाला निवडून द्यायचं आणि कुणाला निवडून द्यायचं नाही ते काय. त्यामुळे येणारं जे कुठलं सरकार असेल, कारण आता मागच्या 5 वर्षामध्ये थोडा जोडा काय ते राजकीय सगळ्या शासकीय यंत्रणांचा फार भुगाबुकटा करून त्यांचे कायदेशीर अधिकार रस्त्याला घालून काही ठेवलं नाही. न्यायालय खरेदी केली, वकील खरेदी, सुप्रीम कोर्टाचे जज सगळे उच्च न्यायालयाचे सगळे जज खरेदी झाले, इकडचे तिकडे केले. हा उज्ज्वल निकम, हा राज ठाकरे, <laughs> हे कोण येतं, हा शिंदे. तुम्हाला खरं सांगू का, आता महाविकास आघाडीमध्ये जेवढे केवढे नेते शिल्लक राहिलेले आहेत त्यांना सत्य म्हणलं पाहिजे, कारण ज्यांच्यावरती काहीतरी गुन्हे होते, फ्रॉडचे होते, बलात्काराचे होते, काय गुंडगिरीचे होते, ते सगळे BJPमध्ये गेले. त्यामुळे राहिलेला सगळा सत्यमान राहिला असं म्हणायला हरकत नाही आता. आणि जर ते सत्यवादी नसते किंवा भ्रष्टाचारी असते तर ते आता BJPमध्ये असते. म्हणजे भारतीय जनता पार्टी ही हिंदुत्ववादी होती, पण आता नाही आहे ती हिंदुत्ववादी. आता लोकशाहीची गरज आपल्या देशाला आहे का? तर आपल्या देशाला लोकशाहीची गरज नाही, तर आपल्या देशाला हुकुमशाहीची गरज आहे, हे सत्य आहे. लोकशाही म्हणजे गुन्हेगारी आणि पळवाटा, दुसरं तिसरं काही नाही. लोकशाहीमध्ये तुम्हाला गुन्हे करायला मोकळीक, तुम्ही वाटल ते अनैतिक गुन्हे करू शकता आणि वरतून सांगता की आम्हाला लोकशाहीनी अधिकार दिलेले आहेत आणि त्यातून पळवाटा. त्यामुळं लोकशाही ही भारत देशासाठी तरी घातक आहे. आणि लोकशाही झालीच किती, 70 वर्षापूर्वी तर लोकशाही आली, त्याच्या आधी सगळे हुकुमशाहीच होती, म्हणजे राजेशाही होती आणि राजा हा नीतिमान होता. या राजकारण्यांना लाजा वाटल्या पाहिजेत. भारत देश केवढी संस्कृती या देशात, पण ह्या राजकारण्यांनी सगळी पायदळी तुडवली आणि ह्या मतदारांनी सगळी ती संस्कृती, तो धर्म हे सगळं पायदळी तुडवलंय आणि देशाची पार वाट लावून टाकलेली आहे. एक माणूस सत्याने जगू शकत नाही, एक माणूस सत्य बोलू शकत नाही आणि सत्य दारोदारी भिका मागते. सत्य नागडं झालं अक्षरशः तुम्हाला सांगतो.